जैन धर्माचे चोवीसावे तीर्थंकर भगवान महावीर स्वामी यांची जयंती नगर शहरात भक्तिमय वातावरणात साजरी झाली. सत्य व अहिंसेचा संदेश देणाऱ्या भगवान महावीरांच्या विचारांचं स्मरण करीत नवीपेठ येथील जय आनंद महावीर युवक मंडळानं दरवर्षीप्रमाणे महावीर स्वामींचा जगा व जगू द्या हा संदेश दिला. समस्त प्राणीमात्रांचं कल्याण हाच मानवधर्म असल्याची शिकवण देणारी चौक सजावट करताना मंडळाने केली होती. अहिंसा परमो धर्मः, समस्त प्राणीमात्रांची सेवा, जगा आणि जगू द्या असे संदेश या सजावटीतून देण्यात आले. मंडळाच्या वतीनं पांजरापोळ गोरक्षण संस्था, अरुणोदय गोशाळा व इतर गोशाळांना गायींसाठी हिरवा चाराही देण्यात आला. महावीर जयंतीनिमित्त शहरातून निघालेल्या मिरवणुकीचं जय जिनेंद्र जय महावीर अशा गजरात नवीपेठ येथे स्वागत करण्यात आलं. याप्रसंगी मंडळाचे अध्यक्ष शैलेश मुनोत, सेक्रेटरी आनंद मुथ्था यांच्यासह सर्व पदाधिकारी, सदस्य, महिला सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पीछे वाले बोलो, जोर से बोलो, काका जी बोलो, काकी जी बोलो, मामा जी बोलो, मामी जी बोलो, नाना जी बोलो, सब मिल बोलो.
महावीर जयंतीनिमित्त जय आनंद महावीर युवक मंडळातर्फे यावर्षी मोठ्या स्वागतमध्ये लोकांचे स्वागत करण्यात आले व मंडळाची सजावट व आमचं दरवर्षीप्रमाणे हे भव्य डेकोरेशन व भव्य रांगोळी अशी आम्ही मंडळात दाखवलेली आहे. इथं तुम्हाला रांगोळी दिसत आहे, भव्य रांगोळी काढलेली, साईडला कमान वगैरे लावून प्रत्येक येणाऱ्या त्यांचे स्वागत करत आहोत. जी जय आनंद महावीर युवक मंडळातर्फे मी सर्वांना महावीर विश्वाचे शुभेच्छा देतो. जय आनंद, जय महावीर.
आज श्री भगवान महावीर जयंतीनिमित्त जय आनंद महावीर युवक मंडळातर्फे सालाबादप्रमाणे भगवान महावीर स्वामींचं जे काही अहिंसेचा संदेश आहे ते देण्याचा प्रयत्न आहे ते जय आनंद महावीर युवक मंडळाने आकर्षक सजावट करून केलेला आहे. आज भगवान महावीर जन्म कल्याणक निमित्त मी जय आनंद महावीर युवक मंडळातर्फे सर्व बांधवांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि कालच आपल्या संपूर्ण जगात, आपल्या भारत देशात नवकार महामंत्र जापचा जो भव्य कार्यक्रम झाला आणि या कार्यक्रमात आपल्या देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्रजी मोदी हे सहभागी होऊन त्यांनी नवकार महामंत्राचे जे नऊ मंत्र आहेत ते जे देशवासियांना दिलेत ते सर्वच्या सर्व लोकांनी त्याचं अवगत करावं आणि जैन समाजाचा प्रचार प्रसार करावा असे मी आवाहन करतो. जय जय आनंद, जय महावीर.
जय जिनेंद्र, जय महावीर. श्री जय आनंद महावीर युवक मंडळ ट्रस्ट तर्फे आज इथे नवी पेठमध्ये आम्ही जय आनंद जय महावीर महावीर स्वामींच्या प्रतिमेचे डेकोरेशन केले आणि इथे उपस्थित सर्व आम्ही महिला मंडळ व युवक मंडळांनी मिरवणुकीचे स्वागत केले. सर्वांना आमच्या जय आनंद महावीर युवक मंडळ व महिला मंडळातर्फे महावीर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. जय आनंद, जय जिनेंद्र, जय महावीर.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.